नमस्तु महाराजजी, नमोस्तु महाराजजी, नमोस्तु महाराजजी. मन शुद्ध आहे, वचन शुद्ध आहे, काया शुद्ध आहे, आहार पाणी शुद्ध आहे. न
चलते फिरते भगवन जैसे आए मेरे द्वार. चंदन ने महावीर को जैसे दिया आहार. गुरुवर आन पधारे, अंगना घर में आनंद छाया है. मुनिवर आन पधारे, अंगना घर में आनंद छाया है. जन्म का पुण्य फला मुनि ने चरण बढ़ाया है. जन्म का पुण्य फला गुरु ने चरण बढ़ाया है. गुरुवर आन पधारे, अंगना घर में आनंद छाया है. मुनिवर आन पधारे, अंगना घर में आनंद छाया.
मग इथंच दर्शन या शब्दाचा अर्थ बघा. दर्शन म्हणजे पाहणं, हे की नाही? आणि दर्शन म्हणजे जाणणं, त्याचं ज्ञान होणं, हे पण नाही ज्ञान दर्शन उपयोग म्हटलेलं आहे, हे की नाही? तर मग असा जेव्हा आपण उपयोग करतो एखाद्या वस्तूचा, तेव्हा त्या वस्तूचं स्वरूप आपल्याला कळतं. म्हणजे वस्तू काय आहे, त्याचा उपयोग काय, ते भक्ष्य आहे का अभक्ष्य आहे, ग्राह्य आहे का अग्राह्य आहे, हे सगळं आपल्याला कळतं. तसं दर्शन की आपण प्रत्येक वस्तूकडे बघायला शिकायचे. तुम्हाला जर ज्ञान पाहिजेल आहे, आपलं करिअर डेव्हलप करायचं आहे, करायचं की नाही? तुमचं शिक्षण काय? बी कॉम. बरं, तुम्हाला काय ते करिअर डेव्हलप किंवा जीवनामध्ये पुढे जायचं आहे की नाही? मग जीवनामध्ये जर पुढे जायचं आहे तर तुम्ही प्रत्येकाशी बोलायला शिकलं पाहिजे. या बाळाशी बोलायला शिकलं पाहिजे, या म्हाताऱ्यांशी पण बोलायला शिक बोलायला शिकलं पाहिजे, एखाद्या वस्तूशी पण बोलायला शिकलं पाहिजे. बाय फोकस. कसं कसं तोंडाने बोलायचं, आम्हाला माने नाही तर तो होकार नको आहे आम्हाला, बाय माउथ. म्हणजे बघा, तुम्ही एखाद्या वस्तूला एखादा प्रश्न विचारलास तर ती वस्तू बोलायला लागते.
दगड सुद्धा तुमच्याशी बोलायला लागतो, पण त्याला तुम्ही प्रश्न विचारलात तर. पण जर तुम्ही प्रश्न नाही विचारलात तर आमच्यासारखे माणसं पण नुसती ऊ करतील, बोलणार नाही. लक्षात येते का काय म्हणतोय मी? काय लक्षात काय आलं सांगा.
बोलायला पाहिजे आपण.
पहिला बोलायचे का तुम्हाला अपमान, मान आणि सन्मान, तीन गोष्टी आहेत. तिन्ही मानेशी निगडीत आहेत. कशाशी? पण मान आणि मान म्हणजे स- अपमान, मान, सन्मान, रिस्पेक्ट.
गर्व,
ठीक आहे. ह्यातलं तुम्हाला काय पाहिजे आहे?
मान पाहिजे.
त्या तीन गोष्टीमधलं काय पाहिजे आहे?
मान पाहिजे नाही, सन्मान.
विचार करून सांगा, तीन गोष्टीतलं काय काय पाहिजे सांगा लवकर पटकन. काय पाहिजे? सन्मान. मग हा सन्मान कुठल्या दुकानात मिळतो? इथं आहे का तुमच्या चिंचवडमध्ये दुकान? सन्मानचं दुकान आहे? आहे. पाऊस म्हणजे काय? निसर्गाचं एक रूप आहे, आहे की नाही? निसर्ग, निसर्गामधून जी वर्षा होती पाऊस, ती वर्षा सगळ्यांना आनंदी करते. वर्षभरामध्ये ते झाडंसुद्धा, रस्त्याच्या कडेला झाडं असतात, ती धुळीने लाल भडक झालेली असतात वर्षभर. पण जसं जून जुलै महिना येतो सगळे टवटवीत होतात. तसं आपल्या बोलण्याने तुमच्या माहेरी तिकडे पण आणि इकडे पण सगळे टवटवीत व्हायला पाहिजे. काय व्हायला पाहिजे? नुसतं मानेने नाही बोलायचं, तोंडाने बोलायचं. आणि दर्शन आणि काय स्नेहल ना, नाही वर्षा. तर दररोज सकाळी उठल्यानंतर आता इथे जे तुमचे सासू सासरे आहेत ते आई वडील समजायचे बरं का. आणि इथं आल्यानंतर हे आत्या म्हणायचं नाही, हे सासूबाई पण म्हणायचं नाही, हे आई म्हणायचं. काय म्हणायचं? चालेल की नाही?
चालते महाराज.
नाही तर मला जर आत्या नाही म्हटली, मला सासू नाही म्हटली, तिच्यावर तुम्हीच रडायला लागणार.
ती आम्हाला एक मुलगी सारखीच होती.
मग मग तेच मी काय सांगतोय, तर सगळ्यांना ते आई वडील म्हणून सकाळी तुमचं आंघोळ झाले, कपडे लत्ता झालं, आरशासमोर तुम्ही जाऊन कपडे लत्ता खाता, टिकली बिकली लावताय, नंतर तुमचं पहिलं काम आहे या घराच्या बाहेर जायच्या अगोदर तुमचे आई वडील झोपलेले असू देत, उभं असू देत, बसलेले असू देत, त्यांच्या या पंजाला दोन्ही हात लावायचे दोघांनी मिळून, आणि तोंडाने काय म्हणायचं? जय जिनेंद्र. काय म्हणायचं?
जय जिनेंद्र.
मला ऐकू येत नाही, मी म्हातारा आहे.
जय जिनेंद्र.
ऐकूच आलं नाही मला.
ವರ್ಷ ಆವಾಜ್ ಏನ್ ಬಂದಿಲ್ಲ ಅವ್ರಿಗೆ, ಏನ್ ಆವಾಜ್ ಬಂದಿಲ್ಲ.
ಜೈ ಜಿನೇಂದ್ರ.
जय जिनेंद्र.
मला ऐकू आलं नाही, मी आता आता पाठी घेऊन येणार आता.
जय जिनेंद्र.
काय नाही,
जय जिनेंद्र म्हणायचं महाराज.
दो- हे दोन्ही संघ मला दोघं जण.
आवाज मोठ्याने घुमला पाहिजे.
जय जिनेंद्र म्हणायचं.
जय जिनेंद्र म्हणायचं महाराज.
मोठ्याने आवाज घुमला पाहिजे.
जय जिनेंद्र म्हणायचं.
काय नाही म्हणायचं, काय नाही. अहो, मग काय खाल्लं घातलं का महाराजांनीच खाल्लं खाल्लं.
ऐक, अजून आहे, अजून ऐकू आलं नाही काय?
अजून
जय जिनेंद्र.
जय जिनेंद्र.
लक्षात ठेवा, हे पोरग तुमचं नातू झोपलेलं आहे, पण घरामध्ये आपल्यापेक्षा मोठे दोन चार लोक आहेत की नाही, तर प्रत्येकाने जय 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 जिनेंद्र म्हटलं तर हे दचकून उठेल की नाही, तर ते दचकून उठ ते पण जय जय जयेंद्र म्हणेल.
संस्कार.
मग ते संस्कार तुम्ही त्या आईबापाने दिले पाहिजे पोरांना.
मुद्रा धारण कर मुनि लेने चले आहार.